जय भीम. आयुष्य जगायचं, मनसोक्त जगायचं. आणि म्हणून आपल्या पूर्वजांनी म्हटलेलं आहे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. तर माझी छोटीशी कविता मी सादर करते आहे. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा सांग, गगन कधी समाप्त होतो का? सागर काय कधी लुप्त होतो का? अनंत आहे गगन, अथांग आहे सागर, मग का हार मानावीस तू थकून? नवीन होतात ज्या प्रतिदिन, त्या अनगिनत आकांक्षा घे सृष्टीकडून. जे गडलं, विसर्जित झालं, विसर सगळं. नवीन ऋतू येतील उत्साहाने, फुलतील पुन्हा फुले, खडखडतील नद्या, पुन्हा बरसतील ढगे, कुडकुडेल थंडी. नाही झाले जे तुझ्याकडून, विसर ते सगळं. तुझ्यातही निवासेल सृष्टी, तुझ्यातही निवासेल सृष्टी, तूही हो सृजनशील करता. तुझ्यातही निवासेल सृष्टी, तूही हो सृजनशील करता, हो तूही अखंडित निर्माता, हो तूही अखंडित निर्माता. आपलीच सविता.